तर इथे आपले मऊसूत रसरशीत असे खव्याचे गुलाबजामुन तयार आहेत. तुम्ही बघू शकताय काय मस्त दिसतायत हे गुलाबजामुन, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर खव्याचे गुलाबजामुन खायला सगळ्यांनाच आवडतात, पण ते बनवताना मात्र आपल्याला टेन्शन येतं. म्हणूनच हे सगळं टेन्शन दूर करण्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन एक किलो खव्यापासून अगदी मऊसूत रसरशीत गुलाबजामुन कसे करायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी एक किलो इतका हा खवा घेतला आहे. तर हा गुलाबजामुनचाच खवा आहे. तर अगदी ताजा असा आणि अगदी मऊसूत हा खवा आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण सुरुवातीला हे असंच एकदा चांगलं एक दोन ते तीन मिनटं मळून घेणार आहोत, कारण यामध्ये जे काही गाठी वगैरे असतात ते चांगल्या फुटल्या जातात आणि जो खवा आहे तो अगदी मऊसूत होतो. तर इथे मी हे मळून घेतलं आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत मैदा. तर एक किलो खव्यासाठी आपल्याला इथे दोनशे ग्रॅम इतका मैदा घालायचा आहे. मैदा जर जास्त झाला तर ते पिठाळ पिठाळ लागतं गुलाबजामुन, त्यामुळे अगदी परफेक्ट प्रमाण घेऊनच मैदा घाला. तर एक किलो खव्यासाठी दोनशे ग्रॅम मैदा अगदी पुरेसा आहे. तर आपण एकदा हे हळूहळू मैद्यासोबत चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता हे आपण जसं भाकरीला पीठ मिळतो अगदी त्या पद्धतीने चांगलं एक पाच ते सहा मिनटं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हा खवा चांगला मळून घेतला आहे. तर अगदी मऊसूत हा खवा झाला आहे. तर कसा ओळखायचा परफेक्ट गुलाबजामुनसाठी खवा, तर हे बघा मी एक तुम्हाला गोळी बनवून दाखवते. तर याच्या अजिबात चिरा जात नाहीत, याचा अर्थ हे चांगलं मळून तयार आहे. तर आता आपण याचा पाक तयार करून घेऊ. तर एक किलो खव्यासाठी आपल्याला इथे एक किलो साखर वापरायची. साखर तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता, पण एक किलो खव्यासाठी एक किलो साखर अगदी परफेक्ट आहे, जास्त गोड नाही होत. तर इथे मी दोन तांब्या इतके पाणी घालते. जेवढी साखर आहे तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर या तांब्यानेच मी मोजून साखर घेतलेली, तर दोन तांब्या साखर होती, तर त्यामुळे मी इथे दोन तांब्या पाणी घालते. त्याचबरोबर इथे मी काही केसरच्या काड्या घालते, यामुळे गुलाबजामुनला चव अप्रतिम येते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपण एक मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी येऊ द्यायची.
तर गुलाबजामुन हे अगदी सोपे आहेत करायला, अगदी स्टेप बाय स्टेप पर संपूर्ण तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला देखील नक्कीच जमतील. तर इथे पाकाला चांगली उकळी आले, तर याचा आपल्याला एक तार किंवा कच्चा पाक नाही करायचा. तर एक दोन ते तीन मिनटं आपण असंच हे उकळून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. तर इथे आपण आता पाक चेक करूया. तर हे बघा, अगदी चिकटसर असा हा पाक तयार झाला आहे. तर यापेक्षा जास्त आपल्याला पाक पुढे नाही घालवायचा. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि आता यामध्ये घालू आपण एक चमचा वेलची पूड आणि हे एकदा परत आपण मिक्स करून घेऊ. तर आता आपण हा जो पाक आहे तो बाजूला ठेवूया आणि याचे गुलाबजामुन आपण तळून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचेच गोळे करून घेते, कारण जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा यापेक्षा थोडे मोठे होतात आणि जेव्हा पाकामध्ये सोडतो तेव्हा आणखीन थोडेसे फुगून मोठे होतात. त्यामुळे इथे मी अगदी या आकाराचेच गुलाबजामुन बनवते. तर एक साथ आपल्याला हे गुलाबजामुन तयार करून नाही ठेवायचे, लागेल तेव्हा आपण हे बाकीचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दहा ते बारा गोळे तयार करून घेतले. तर इथे मी तूप गरम करण्यासाठी ठेवले. तर अगदी मंद गॅसवरती हे तूप गरम करून घेतले. तर हे बघा, मी एक छोटीशी गोळी यामध्ये घालते. तर अगदी पटकन वर नाही येत, बुडाशीच ही हलकीशी तळली जाते. याचा अर्थ तेल चांगलं गरम आहे. जर पटकन गोळी वरती आली तर काय होतं, वरून गुलाबजामुन तळलं जातं आणि आतून ते कच्चं राहतं. तर इथे मी एक एक करून आता गुलाबजामुन तुपामध्ये सोडते. तर इथे मी गुलाबजामुन तुपामध्ये तळून घेते. यामुळे जे गुलाबजामुनची चव आहे ते अगदी ह हलवाईजवळ किंवा मिठाईवाल्याजवळ जसं गुलाबजामुन मिळते ना, अगदी त्यापेक्षाही ते चविष्ट लागतं. म्हणून शक्यतो गुलाबजामुन जे आहे ते तुपामध्येच तळून घ्या किंवा हवं असल्यास तुम्ही तेलामध्येही तळून घेऊ शकता. तर आता हे अगदी मंद गॅसवरती आपल्याला आलटून पलटून चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा याचा रंग बदलला गेला आहे. तर असाच आपल्याला हा रंग हवा आहे, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि हे पाकामध्ये सोडणार आहोत. तर गुलाबजामुन लगेच गरम गरमच आपल्याला हे पाकामध्ये सोडायचे आहे, त्यामुळे लगेच पा पाक आतपर्यंत चांगला मुरला जातो. तर पाक जर थंड झाला असेल तर हलकासा गरम करायचा आणि त्यानंतरच आपण गरम गुलाबजामुन पाकामध्ये सोडणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सगळे गुलाबजामुन तळून घेऊया आणि पाकामध्ये सोडू.
तर आता यावरती झाकण ठेवू आपण. जसजसे आपण गुलाबजामुन पाकामध्ये टाकू तसतसे यावरती झाकण ठेवायचं, त्यामुळे पाक आतपर्यंत चांगला मुरला जातो. तर इथे मी सगळे गुलाबजामुन तयार करून घेतलेत, तुम्ही बघू शकताय मस्त असे हे गुलाबजामुन दिसतायत. तर हे बघा, अगदी आतपर्यंत चांगला पाक मुरला गेलाय, तर अगदी रसरशीत आहेत. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. तर हे बघा, अगदी आतपर्यंत हा पाक आहे, मस्त दिसतायत हे. तर जसजसं तुम्ही हे जास्त वेळ ठेवाल तसतसं पाक अगदी मुरला जातो. तर हे मी फक्त दोन तास ठेवलेलं तरीही पाक अगदी आतपर्यंत मुरला गेलाय. जर या पद्धतीने तुम्ही परफेक्ट प्रमाण घेऊन एक किलो खव्याचे गुलाबजामुन बनवले तर नक्कीच रसरशीत आणि मऊसूत होतात. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली ते. तर आजचा माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.